कान्होजीरावांना सुवर्णदुर्गाची किल्लेदारी मिळाली. योगायोगाची गोष्ट अशी की सोळाशे सहासष्ट मध्ये याच सुवर्णदुर्गावर कान्होजीरावांचे वडील तुकोजीराव आंग्रे हे सरनोबत होते. सुवर्णदुर्गाबरोबरच मराठी आरमाराची शान या कान्होजीरावांनी राखली. सतराशे एकोणतीस मध्ये कान्होजीराव गेले आणि मराठी आरमाराचा तो दराराही कमी कमी होत हळूहळू संपुष्टात आला. हा जलदुर्ग आणि आरमार तुळाजीराव आंग्रे यांच्या हाती आला. त्यांनी ते अधिकच शक्तिशाली केलं. तुळाजीराव पेशव्यांना जुमानत नव्हते, म्हणून पेशव्यांना त्यांचा राग आला आणि शिवाजी महाराजांनी उभारलेल्या स्वराज्याच्या आरमाराचा पाडाव करण्यासाठी म्हणजे तुळाजीरावांचा पराभव करण्यासाठी त्यांनी चक्क इंग्रजाची मदत घेतली. इंग्रजांच्या शिस्तशीर आरमाराच्या पद्धतीने पेशव्यांनी आपल्याच तुळाजीरावांचा हिंदुस्थानच्या पहिल्या आरमाराचा पराभव केला. ही घटना घडली सतराशे पंचावन्न मध्ये. पुढे मग इंग्रजांनी तुळाजीराव आंग्र्याच्या ताब्यातील सर्व जलदुर्गाचा ताबा घेतला. बाणकोटचा किल्ला स्वतःकडे ठेवून सुवर्णदुर्ग पेशव्यांना दिला.